ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. विंधणे ग्रामपंचायत हद्दीत म्हशीच्या अंगावर विद्युत वाहक तार पडल्याची घटना गुरुवारी तेवीस मे रोजी सकाळी घडली. या घटनेत विजेचा धक्का लागून म्हशीचा मृत्यू झाला. या संदर्भात पशुसंवर्धन अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी या घटनेचा पंचनामा केला. लहू भिवा भोईर हे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दुधाचा व्यवसाय करत आहेत. त्यांच्या गोठ्याजवळून महावितरण कंपनीच्या विद्युत वाहक तारा जात आहेत. धोकादायक विद्युत वाहक तारा हटवण्यासाठी त्यांनी महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडे मागणी केली होती. लहू भोईर यांच्या गोठ्याजवळील म्हशीच्या अंगावर विद्युत वाहक तार पडल्याने म्हशीने हंबरडा फोडला. त्यामुळे लहू भोईर यांचे कुटुंब जागे झाले. त्यांनी उर्वरित म्हशीच्या गळ्यातील दोर कापले. त्यामुळे या म्हशी बचावल्या. झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लहू भोईर यांची सून, मुलगा थोडक्यात बचावले. मात्र अंगावर विद्युत वाहक तार पडल्याने एका म्हशीचा मृत्यू झाला. या प्रकरणी महावितरणकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे.